परभणीत जमीन मुआवजासाठी आजपासून आमरण उपोषण सुरू. आजारी शेतकऱ्याची टोकाची भूमिका. पुरोडा तालुक्यातील चुडावा येथील शेतकरी व्यंकटराव दत्तराव देसाई यांनी शासनाकडे मुआवजासाठी सातत्याने पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्यामुळे आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. व्यंकटराव दत्तराव देसाई यांनी त्यांच्या निवेदनात नमूद केले आहे की महामार्गासाठी संपादित करण्यात आलेल्या त्यांच्या जमिनीचा माफक मोबदला अद्याप मिळालेला नाही. पाईपलाईन, पाणी पुरवठा आणि अन्य कारणांमुळे त्यांची शेती उपयोगात येत नाही, तरीही शासन दुर्लक्ष करत आहे. विशेष म्हणजे उपोषणाला बसलेले व्यंकटराव दत्तराव देसाई हे शुगर व बीपी सारख्या गंभीर आजारांनी ग्रस्त असूनही त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला आहे. त्यांचा आरोप आहे की दोन हजार सतरा पासून मुआवजाच्या दरात वाढ झालेली नाही. उलट त्यांनी बावीस हजार रुपये खर्च करूनही कोणताही निर्णय झाला नाही. त्यांनी सोळा लाख रुपये मुआवजाची मागणी केली आहे. योग्य निर्णय न झाल्यास उपोषण मागे घेणार नाही. त्यांनी स्पष्ट सांगितले की माझ्या मृत्यूनंतर जर निर्णय घेतला गेला तर त्याची जबाबदारी सरकारवर असेल. प्रशासनाकडून आता त्वरित निर्णय घेतला जाईल का, की शेतकरी अजूनही अन्यायाला सामोरे जात राहतील? Live Maharashtra digital news आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येकाचा आवाज बनत राहील.
खाली हात घे थोडा, खाली हात घे थोडा, असा घे थोडा लांब घे.
माझी मागणी आहे, प- नांदेड जालना समृद्धी महामार्गामध्ये माझी जमीन अ, गेली चुडावा शिवारामध्ये, चुडावा आलेगाव आणि पिंपळगाव लिखा. तर ते माझी एकट्याची जमीन नाही, तर आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये न तेरा गावची जमीन गेली आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास चौऱ्याण्णव किलोमीटर काहीतरी रस्ता व्हायला लागला आहे. तर परभणी जिल्ह्यामध्येच पुरे अन्याय आहे. सेलू असेल, मानवता असेल, पूर्ण परभणी असेल, पूर्ण असेल, नांदेड जिल्हा तसाच आहे, जालना जिल्हा तसाच आहे. फक्त वाचाच फोडू शकता तर तुम्ही समजा माध्यमवाले फोडू शकता. आता अन्याय तर आमच्यावर शेतकऱ्या एवढा अन्याय झाला की हे माध्यमवाले तुम्ही समजा काहीतरी मार्ग काढू शकाल. आता कर्मचाऱ्यांनी तर आमच्यावर पूर्ण अन्यायच केला आहे. कंपनीवाले पूर्ण म्हणजे शासनाचे जे कर्मचारी आहेत ते कंपनीचं म्हणून काम करायलेत, शेतकऱ्याबद्दल काम नाही किंवा खऱ्या कामाला वाव दिलेली नाही त्याने आत्तापर्यंत. तर आमचा प्रश्न असा आहे, जमीन पिंपळगाव लिख्यामध्ये एकशे अठ्ठावन्न गटामध्ये जगदीश देसाईच्या मुलाच्या नावानं आहे आणि पत्नीच्या नावाने हे दोनशे पाच गट आलेगावामध्ये आहे, रोड टच आहे. आवार तयार झाला साहेब पहिला, त्या आवारामध्ये पंधरा लाख रुपये तुमची रोड टच आहे म्हणून जमीन पं पहिले पंधरा लाख रुपये कमी केले, त्याच्यामध्ये पहिला अन्याय केला. दुसरा अन्याय, पाईपलाईन माझी सहा इंची आहे गोदावरीवरून, सहा इंची पाईपलाईन आहे, दोन हजार नऊला केली, कोटेशन दोन हजार नऊचं आहे.
दोन हजार नऊला बँकेचं कर्ज काढलेलं आहे, पुरावे आहेत. तीन परवाने आहेत गोदावरीचे विष्णुपूरचे माझ्याजवळ. तिन्ही परवान्याला ते मानाय राजी नाहीत. ते तरी जमीन समजा ती जमीन म्हणतात तुमची जमीन विहीर नाही, खंदून पाईप दाखविले, पुराव्याचा सट दिला. आता सट देता देता सगळं समजा एवढे कागद दिले तरी ती जमीन माझी कोरडवाहू होय म्हणतात आणि पाईपलाईन नाही म्हणून सांगतात. त्याच्यामुळं मी काय केलं, मागच्या मे महिन्यामध्ये उपोषण केलं होतं एक तारखेला, एक मेला. तेव्हा थातूर मातूर पत्र देऊन जिल्हा परिषदचे पाणी पुरवठाचे आणि प्राधिकरणाचे बाया आले त्या, त्यांनी झातूर मातूर देऊन मला उठिलं. पुन्हा मला काय म्हणले आणखी पुन्हा मी जूनला बसलो, जूनला सुद्धा मला तसंच थातूर मातूर करून पत्र देऊन उठिलं. तहसीलदार साहेब आले पूर्णेचे आणि साहेबांना मला पत्र दिलं की एम आर आर डी सीकर तुमचा कार्यक्रम आता तिकडे धाडला. म्हणजे M R R D C कोण आहे? कंपनी, आणि भूसंपादन अधिकारी इथले आहेत. तर भूसंपादन अधिकारी शेतकऱ्यासाठी बाजू मांडतात, खरी बाजू मांडतात, काही बाजू समजा एका कंपनीवाल्याचीच मांडतात. तर कंपनीवाल्याला कसा फायदा होईल एवढं फक्त हे अधिकारी या परभणी जिल्ह्यामध्ये पाहतात. आणि तिन्ही ठिकाणी तसाच घडलेलं आहे, आमच्या निदर्शनात आले. नांदेड, परभणी तिन्ही जिल्ह्यावर शेतकऱ्याचा अन्याय झाला आहे, खूप अन्याय झाला आहे. आता अन्याय सहन करण्याची मर्यादा संपली. माझ्या लेकराच्या तोंडातला घास काढला. माझी वडीलपार्जित जमीन आहे, विहीर आहे, पाच विहिरी येतात त्या ठिकाणी, सगळं असून एवढा पुरावा असून माझी जमीन समजा नसल्यामुळे मी मरण्यासाठी परवानगी मागितलेली आहे. दुसरा मला मी त्यागलेला आहे साहेब, मला आता कुठेही समजा यानं परवानगी द्यावा मरण्यासाठी साहेबांना, म्हणून मी आता इथं आज बसलेला आहे. पहिला दिवस आहे माझा, मी त्याला निवेदन देऊन चार दिवस झालं पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आलो, पण मला आता मरण्याची परवानगी दिल्याशिवाय मी काही इथून उठणार नाही. मला जरीशी मी खाणार नाही, पिणार नाही, काहीच नाही. मला मरण्याची परवानगी पाहिजे. तुम्ही जमीन खंदायसाठी बाजूची जमीन तीस चाळीस लाखाने एकर घ्यायला आणि ती जमीन चाळीस लाखाने घेऊन वर माल टाकायला, ती जमीन शेतकऱ्याला शिल्लक राहिली आणि आमची कायमची घ्यायला, कायमची जमीन घेऊन बारा लाखानं, चौदा लाखानं, पंधरा लाखानं पैसे द्यायला आम्हाला केवढा अन्याय आहे. आम्ही भूमिहीन व्हालोत, आमच्या लेकराबाळाचा घास गेला, आमचा बापू पा परजीत जमीन गेली. आता जवळली जमीन त्या ठिकाणी पाईपलाईन तुम्हाला करायची, रोड रस्ते करायचे, एवढा खर्च केला कोण देणार आहे साहेब? म्हणून मरण्याची परवानगी मी मागितलेली आहे.